नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
दिवंगत नेते गोपाळदादा पाटील यांच्या प्रेरणेने व आशीर्वादाने गेल्या आठ वर्षापासून सोळा जुलै रोजी युवा नेते संजय पाटील यांच्या जन्मदिनाचे औचित्य साधून चालू करण्यात आलेल्या रक्तदान शिबिरास उत्तम प्रतिसाद लाभला. बेडकिहाळसह परिसरातील युवकांनी स्वयंस्फूर्तीने रक्तदान केले. आधार ब्लड बँक सांगली यांच्या सहकार्याने श्री विठ्ठल मंदिरात आयोजित करण्यात आलेल्या रक्तदान शिबिराचे उद्घाटन अक्कोळ ग्रामपंचायतीचे अध्यक्ष इंद्रजित सोळांकुरे, ममदापूर ग्रामपंचायतीचे सदस्य युवा कार्यकर्ते निरंजन पाटील, अक्कोळ ग्रामपंचायतीचे सदस्य युवराज पाटील, जनगौंडा धड्ड पाटील, अशोक आर्गे यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. तर उपस्थित मान्यवरांच्या हस्ते गोपाळदादा पाटील यांच्या फोटो प्रतिमेचे पूजन करून व मालार्पण करण्यात आले. उपस्थितांचे स्वागत युवक मंडळाचे अध्यक्ष संतोष देसाई यांनी यावेळी उद्घाटक इंद्रजित सोळांकुरे म्हणाले, रक्तदान हे जीवनदान असून दिवंगत नेते गोपाळदादा पाटील यांनी समाजातील युवकांच्यासाठी एक वेगळी चालना प्रेरणा मिळावी म्हणून समाज उपयोगी असा रक्तदानाचा उपक्रम चालू केला. तर युवा नेते ग्रामपंचायत सदस्य संजय पाटील यांनी हा उपक्रम गेल्या आठ वर्षापासून चालू ठेवला, त्यास युवकांचे उत्तम सहकार्य लाभत आहे. हा उपक्रम असाच चालत राहो. तसेच यावेळी डॉक्टर विक्रम शिंगाडे यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. याप्रसंगी ग्रामपंचायत सदस्य अब्दुल जुनेदी पटेल, प्रमोदकुमार पाटील, पिंटू आर्गे यांच्यासह आर जी डोमने, संकेश्वर साखर कारखान्याचे शेती अधिकारी किशोर इनामदार, अशोक आर्गे, अण्णासाहेब नलवडे, कल्याणी बिजले, विष्णू पाटील, राजेंद्र पाटील, नानासाहेब पाटील, बाबासाहेब घोटणे, धनंजय मोहिते, दादासाहेब पाटील, सुरेश खोत, प्रकाश पाटील यांच्यासह युवक मंडळाचे सदस्य कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी बेडकिहाळ, शमनेवाडी, शांतीनगर, रामनगर व परिसरातील विविध गणेश युवक मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी व कार्यकर्त्यांनी रक्तदान केले. महिलांचाही प्रतिसाद उत्तम होता. सकाळी सहा वाजेपर्यंत एकशे सत्तावन्न रक्तदान केलेल्या रक्तदात्यांना संजय पाटील युवा मंचच्या वतीने रक्तदान केले. प्रत्येक रक्तदात्यांना प्रमाणपत्र व भेटवस्तू देऊन गौरवण्यात आले. एस बी न्यूजसाठी बेडकिहाळहून गजानन पाटील.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.